स्वराज्य रक्षक, पिता पुत्र आणि प्रगतीची नवी दिशा. नमस्कार रसिक प्रेक्षको, jay chaudhary creator या आपल्या हक्काच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण अशा दोन महामानवाच्या जीवनाचा वेध घेणार आहोत, ज्यांनी केवळ युद्धे जिंकली नाहीत, तर माणसाची मने आणि जगाचा व्यापारही जिंकला. शिवजयंतीच्या निमित्ताने आपण छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यातील पितापुत्राचे नाते, त्यांचे अर्थकारण आणि आजच्या तरुणाईसाठी त्यांचा वारसा कसा महत्त्वाचा आहे हे समजून घेऊया. अशाच ऐतिहासिक आणि प्रबोधनपर माहितीसाठी आपल्या jay chaudhary creator चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून स्वराज्याचा हा विचार घराघरात पोहोचेल. पिता कसा असावा? शिवराय आणि शंभूराजे यांचे नाते. इतिहासाच्या पानात काही चुकीचे गैरसमज पेरले गेले, पण सत्य हे आहे की शिवराय आणि शंभूराजे हे आदर्श पितापुत्राचे उदाहरण होते. शिवाजी महाराजांनी संभाजी राजांना केवळ पुत्र म्हणून नाही, तर स्वराज्याचा वारसदार म्हणून घडविले. त्यांनी वयाच्या अवघ्या दहा बाराव्या वर्षी शंभूराजांना राजकीय खलबतामध्ये सामील करून घेतले. आग्र्याच्या कैदेतून सुटका असो किंवा मुघलांशी केलेले तह, शिवरायांनी आपल्या मुलाला संकटाचा सामना करायला शिकविले. शंभूराजाच्या मनात आपल्या पित्याबद्दल अपार आदर होता. त्यांचे दर्शन त्यांनी स्वतः लिहिलेल्या बुधभूषण ग्रंथात घडविले आहे. काही दुष्ट प्रवृत्तींनी त्या काळात फूट पाडण्याचा प्रयत्न केला, पण शंभूराजांनी आपल्या पित्याचा स्वाभिमान कधीही झुकू दिला नाही. व्यापारातून स्वराज्याची प्रगती, एक दूरदृष्टी. आजच्या पिढीने हे लक्षात घेतले पाहिजे की महाराज केवळ तलवार चालवणारे योद्धे नव्हते, तर ते एक महान अर्थतज्ञ होते. शिवरायांनी ज्यापाशी अरमार त्यांचा समुद्र हे ओळखून स्वराज्याचे व्यापारी धोरण ओळखले किंवा आखले. संभाजी महाराजांनी हाच वारसा पुढे नेला. त्यांनी पोर्तुगीज, इंग्रज आणि डच लोकांशी व्यापार करताना स्वराज्याचे हित जपले.
आपल्या स्वराज्याचे स्वतःचे चलन होन वापरून त्यांनी आर्थिक स्वातंत्र्य मिळविले. त्यांनी विदेशी व्यापाऱ्यांना सवलती देतानाही अटी अशा घातल्या की ज्यामुळे स्थानिक मराठी व्यापाराचे नुकसान होणार नाही. हा एक प्रकारचा मेक इन स्वराज उपक्रम होता, ज्याने जगाला दाखवून दिले की मराठा साम्राज्य हे केवळ लष्करी नाही, तर एक प्रबळ व्यापारी संघटना आहे. समाज प्रबोधन, एकीचे बळ आणि समतावादी विचार. छत्रपतींचा विचार हा सर्वसमावेशक होता. आंबेडकरी चळवळीतील तरुण असोत किंवा शिवरायांना मानणारे मावळे, सर्वांसाठी महाराजांचा रयतेचे स्वराज्य हाच मुख्य मंत्र आहे. त्यांनी अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून स्वराज्याचे स्वप्न साकारले. आजच्या काळात आपल्याला जातीय भिंती पाडून एकमेकाचा आदर करून माणुसकीचा धर्म जपण्याची गरज आहे. छत्रपतींनी शिकविले की रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावता कामा नये. हाच सामाजिक न्यायाचा खरा पाया आहे. आजच्या तरुणांनी या विचारधारेवर चालून समाजात समता आणि बंधुता प्रस्थापित केली पाहिजे. आजच्या काळातील युद्धाचे स्वरूप, व्यापार आणि शिक्षण. त्या काळी तलवार चालविणे ही काळाची गरज होती, पण आजच्या एकविसाव्या शतकात युद्धाचे मैदान बदलले आहे. आज तलवार नव्हे, तर बुद्धी आणि व्यापार ही आपली शस्त्रे असली पाहिजेत. शंभूराजे नऊ भाषेचे पंडित होते, हीच त्यांची मोठी ताकद होती. आजच्या पिढीने उच्च शिक्षण घेऊन उद्योग व्यवसाय उभारून आणि जागतिक स्तरावर आपल्या व्यापाराचा विस्तार करून स्वराज्याचा वारसा जपला पाहिजे. आपल्या युद्धनीती आता बिझनेस स्ट्रॅटर्जी मध्ये बदलली पाहिजे. जेव्हा आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ, तेव्हाच खऱ्या अर्थाने स्वराज्य समृद्ध होईल. आतापर्यंतच्या चर्चेच्या निष्कर्षाकडे पोहोचत असताना छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांनी पेरलेले हे स्वाभिमानाचे बीज आपल्याला वटवृक्षासारखे जपायचे आहे. पिता म्हणून शिवरायांचे संस्कार आणि पुत्र म्हणून शंभूराजांचे समर्पण हाच आपल्याला आयुष्याचा मार्गदर्शक प्रकाश आहे. चला तर मग या शिवजयंतीला आपण संकल्प करूया, केवळ घोषणा देण्यासाठी नाही, तर महाराजांचे विचार आचरणात आणण्यासाठी.
प्रेक्षको, हा माहितीपट तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा एक लाईक आणि एक शेअर हा आमचा उत्साह वाढवतो. जर तुम्हाला ही माहिती सत्य आणि महत्त्वाची वाटली असेल तर आपल्या jay chaudhary creator चॅनलला आताच सबस्क्राईब करा. इतिहासाची ही मशाल अशी तेवत ठेवण्यासाठी आमच्यासोबत जोडून राहा. पुन्हा भेटूया अशाच एका अभ्यासपूर्ण विषयासह. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुम्ही मला आतापर्यंत ऐकून घेतलं, मी आपला सतशः आभारी आहे. मी प्रवीण चौधरी, jay chaudhary creator या चॅनलचा निवेदक, आपला शतशः आभारी आहे. धन्यवाद, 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 धन्यवाद.